धोंड्याचा महिना येणार आहे. धोंड्याचा महिना हा भगवान श्री हरी विष्णूला समर्पित असल्यामुळे हा अत्यंत शुभ महिना म्हटला जातो. मांगलिक कार्य करण्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. या अधिक मासाला धोंड्याचा महिना म्हणून ओळखला जातो किंवा पुरुषोत्तम मास म्हणून ओळखला जातो. तर आपल्या हिंदू वास्तुशास्त्रामध्ये धार्मिक विधी आणि त्या विधीमध्ये येणारे जे सण आहेत या सणाला विविध नावाने आणि विविध महत्त्व जे आहे तर ते सांगितलं गेलेलं आहे. पहा, या दोन हजार सव्वीसमध्ये अतिरिक्त महिना आहे तो तीन वर्षांनी एकदा येतो. अधिक मास हा अत्यंत शुभ आणि फलदायी म्हटला जातो. हा महिना उपवास व सेवा करण्यासाठी श्रीहरी विष्णूचे आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आदर्श काळ म्हणून ओळखला जातो. तर हा महिना तेहतीस कोटी देव असणारे श्रीहरी विष्णू आहे तर त्यांना हा महिना प्रिय आहे. या महिन्यात विविध कार्य किंवा लग्न कार्य, वास्तुशांती, मांगलिक कार्य केले जाते. अधिक मासाची उत्पत्ती जी आहे तर प्राचीन काळापासून झालेली आहे. अधिक मास ज्या वर्षामध्ये व त्या महिन्यामध्ये येतो त्या वर्षी बारा महिने नसून तेरा महिन्याचा पूर्ण वर्ष जे आहे तर ते होत असते. म्हणून आपण आज या व्हिडिओमध्ये अधिक मासाबद्दल संपूर्ण माहिती पाहणार आहोत. अधिक मासाची कधी समाप्ती होणार आहे, या महिन्यामध्ये कोणते काम करावे, अधिक मासामध्ये मुलीने आपल्या आईची ओटी का भरावी, ती कशी भरावी, आईची ओटी जेव्हा भरते मुलगी त्या वेळेमध्ये आईला कोणती वस्तू भेट म्हणून द्यायची आहे, आईच्या ओटीमध्ये कोणती अशी वस्तू टाकायची आहे जी टाकल्यानंतर आपल्या घरामध्ये सुख, संपत्ती, ऐश्वर, धनप्राप्तीचे योग जुळून येतात, माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. तसंच या अधिक मासामध्ये आपण जे जोडवे घेत असतो त्या जोडव्यामध्ये आपण भर टाकत असतो. आपली जोडवीसुद्धा या महिन्यात बदलत असतो. जोडवी बदलत असताना या पद्धतीची जोडवी आपल्याला चुकूनही घ्यायची नाही. तसंच कोणत्या गोष्टी चुकूनही आपल्याला करायच्या नाही. महत्त्वाचं काम करायचं आहे. जवयाला कोणती भेट वस्तू जी आहे तर ती द्यायची आहे, याबद्दलची माहिती पाहूयात. तर पहा, पुरुषोत्तम मास जो आहे तर तो सतरा मे दोन हजार सव्वीसमध्ये या दिवसापासून सुरुवात होणार आहे. समाप्ती पंधरा जून दोन हजार सव्वीस या दिवशी या अधिक मासाची समाप्ती होणार आहे. तर अधिक मास दरवर्षी येत नाही, दर तीन वर्षांनी अधिक मास येतो. हा संपूर्ण महिना जो आहे तर भगवान श्री हरिविष्णूला समर्पित केला जातो. म्हणूनच श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मीची सेवा केली जाते. अधिक मास या अधिक मासामध्ये लग्न सराई, वास्तुशांती, शुभ कार्य करण्यासाठी अतिशय उत्तम काळ म्हटला जातो. या महिन्यात धार्मिक ग्रंथाचे पठण, जप व पुण्यकार्य धर्म केले जाते. अशा धार्मिक विधीचे उपाय तुम्ही जर करत असाल तर याचे अधिक पटीने फलश्रुती मिळत असते. अधिक मास या गोष्टीला म्हटलं जाते की ज्योतिष आणि खगोलशास्त्रामध्ये सांगितलेलं एक कारण आहे की आपण आपलं जे कालनिर्णय आहे तर ते चंद्र आणि सौर या दोन पद्धतीने चालत असते. चंद्रवर्ष हे तीनशे त्रेपन्न दिवसाचे म्हटले जाते. सौर वर्ष हे तीनशे पासष्ट दिवसाचे असते. या दोन वर्षामध्ये सुमारे अकरा दिवसाचा फरक पडतो. हा फरक भरून काढण्याकरिता प्रत्येक तीन वर्षांनी अधिक मास हा जोडला जातो. म्हणूनच याला अधिक मास किंवा पुरुषोत्तम मास आपण म्हणत असतो. या अधिक महिन्यामध्ये कोणताही स्वामी नसल्यामुळे भगवान श्री हरी विष्णूने या महिन्याला आपलं स्वतःचं नाव देऊन पुरुषोत्तम केलेलं आहे. म्हणूनच याचं महत्त्व अधिक दुप्पटपटीने वाढवलेले आहे. या महिन्यामध्ये भगवान विष्णूची आणि माता लक्ष्मीची सेवा जी आहे तर ती केली जाते. आता धोंडा म्हणजे काय, तर धोंडा म्हणजे दगड. पूर्वी या महिन्यामध्ये कोणतेही शुभ कार्य किंवा या महिन्यामध्ये विधी केले जात नव्हते. धोंड्याच्या महिन्याला खूप पवित्र आणि शुभ मानलं गेलेलं आहे. या महिन्यामध्ये जावयाला घरी बोलवून त्यांना धोंडा म्हणजेच पुरणाचा जो स्वयंपाक आहे तर त्याचबरोबर ते पुरण आहे तर ते एका कणकेमध्ये भरून त्याचा गोल गोळा तयार करून तळले जाते. याला धोंडा म्हटला जातो. या महिन्यामध्ये आपल्याला यासाठी तेहतीस अनारसे किंवा तेहतीस पेढे जे आहे किंवा तेहतीस धोंडे दान जावयाला द्यायचे आहेत. म्हणून ही प्रथा जी आहे तर खूप वर्षापासून आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे, सर्व कुटुंबामध्ये चालू आहे. तर या महिन्यामध्ये लेकी बाळीला आणि जावयाला मोठ्या थाटामाटात घरी बोलवून जेवणाचा स्वयंपाक तयार करून त्यांना योग्य पद्धतीने जेवू घालणे, त्यांचा मान राखणे. अधिक मासामध्ये जर आपण अशा पद्धतीने जावयाचा मान सन्मान केला तर जावयाला उत्तम आरोग्य, संपत्ती, ऐश्वर, धनप्राप्तीचे योग त्यांच्या घरामध्ये नांदत असते आणि आपली जी मुलगी आहे तर तिच्या सासरी सुखसमाधानाने ऐश्वर्याने नांदू लागते. अधिक मासामध्ये त्याच पद्धतीने पवित्र गंगेमध्ये जाऊन स्नान करायला आणि दान करायला देखील महत्त्व सांगितलं गेलेलं आहे. या महिन्यामध्ये तांदूळ किंवा गहू दान करावे तर आवर्जून दान करावे. यामध्ये अन्नदान किंवा काही गोड पदार्थ असेल, अनारसे असेल तर हे दान करू शकता. या महिन्यामध्ये एकदा तरी श्री हरी विष्णू सहस्त्रनाम या पठणाचं एक वेळा पठण करावं. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जास्तीत जास्त एकशे आठ वेळा जप करावा. तसंच अधिक मासामध्ये एखाद्या पवित्र स्थानावर जाऊन दर्शन किंवा एखादा नैवेद्य आहे तर तो पुरणपोळीचा नैवेद्य जो बनवतो आपण तर तो मंदिरामध्ये जाऊन आपल्याला कुलदेवतेला अर्पण करायचा आहे. तर पहा, जसा अधिक मास अत्यंत पवित्र आणि शुभ मानला जातो तसंच या काळामध्ये काही नियम आहेत तर ते आवर्जून आपल्याला पाळायचे आहेत. तर ह्या गोष्टी ज्या आहेत तर चुकूनही या महिन्यामध्ये करू नये. या अधिक मासामध्ये लग्नाची बोलणी करणे, विवाह करणे किंवा वास्तुशांती करणे, गृहप्रवेश करणे, एखाद्या जागेची पूजा करणे या पौष महिन्यामध्ये हे काम चुकूनही करायचे नाही. या महिन्यामध्ये चुकूनही आपल्याला चुकीचे शब्द बोलायचे नाही किंवा कोणाचा अपमान करायचा नाही, कारण या महिन्याला निष्कर्ष महिना म्हणून ओळखला गेलेला आहे. आता पहा, अधिक मासामध्ये आपल्या आईची ओटी का भरली जाते, म्हणून या अधिक मासामध्ये आवर्जून आपल्या आईची ओटी भरायची आहे. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये आपण आपल्या पुरातन काळामध्ये असं सांगितलं गेलेलं आहे की आईची ओटी जर तुम्ही या महिन्यामध्ये जर भरली तर त्याचे परिणाम जे आहे तर ते तुमच्या घरामध्ये जाणवू लागतात. आपण ज्या आईची पोटी जन्म घेत असतो. त्या आईच्याबद्दल आपल्या मनामध्ये कृतज्ञता असायला हवी. आईच्या ऋणांची जाणीव आपल्याला ठेवायची आहे. तिला दीर्घ आयुष्य प्राप्त होऊ जन्मोजन्मी आपल्याला याच आईच्या पोटी जन्म घेण्यासाठी देवाला विनंती करायची आहे. तो तर पहा, आपण प्रत्येक वेळेमध्ये आईकडे जातो, पण आईकडून जेव्हा आपण सासरी जातो तेव्हा आईकडूनच आपण काही वस्तू घेत असतो, पण आईसाठी आपण कधीही कोणती गोष्ट जी आहे तर ती घेत नाही. तर तिला जे आवडते ते नक्की द्यायचं आहे. जर एखादी वस्तू जर तिला दिली तर तिचं मन प्रसन्न होत असते. म्हणून एकदा तरी आपल्या आईला एखादी गोष्ट जी आहे किंवा वस्तू जी आहे तर ती द्यायची आहे. एकदा तरी तिच्या मनातील एक गोष्ट ऐकून तिला काय हवं आहे ते नक्की आईला विचारा. पहा, आपली आई जी आहे तर ती मुलांसाठी सतत झटत राहते किंवा मुलांसाठी अशी सतत कष्ट करत राहते की मुलाचं आरोग्य चांगलं राहावं, त्याला नोकरी लागावी, प्रत्येक कामामध्ये त्याला यश मिळावं, त्यासाठी भरपूर कष्ट करत असते. म्हणून आईला नक्की विचारायचं आहे की आईला कोणती गोष्ट आवडते. म्हणून आईचे ऋण फेडण्यासाठी अधिक मासामध्ये महिन्यामध्ये आपल्याला आईची ओटी जी आहे तर ती भरायची आहे. जेव्हा आपण आईची सेवा करतो तेव्हा आपल्याला ब्रह्मांड नायकाचा आशीर्वाद प्राप्त होतो. जेव्हा अधिक मासामध्ये आपण आईची सेवा करतो किंवा दानधर्म करतो तेव्हा ते पुण्य आपण हे करत असतो तर ते आपल्या आईला प्राप्त होत असते. जे दान आपण केलेले आहे तर ते शाश्वत भगवंताकडे पोहोचत असते आणि याचा अधिक पटीने आपल्याला लाभ जो आहे तर तो होत असतो. तर आता बघूयात की आईची ओटी जी आहे तर अधिक मासामध्ये कोणत्या वेळी भरायची आहे, कोणत्या तारखेला भरायची आहे. तर पहा, जेव्हा अधिक मास चालू होतो आणि ज्या वेळेमध्ये संपतो या कोणत्याही दिवशी पंधरा दिवसामध्ये तुम्ही आईची ओटी जी आहे तर ती भरू शकता. जेव्हा आपल्या कुलदेवतेचा वार असतो किंवा लक्ष्मीदेवीचा वार असतो त्या वेळेमध्ये जसं की मंगळवारी किंवा शुक्रवारी या दोन्ही वारी तुम्ही आईची ओटी जी आहे तर ती भरू शकता. कारण आपल्या आईची ओटी जी आहे तर मंगळवारी किंवा शुक्रवारी आपण आवर्जून मंदिरामध्ये जाऊन तिच्या चरणी काही वस्तू अर्पण केल्या जातात. तर जे तांबूल आहे तर ते अर्पण केले जाते आवर्जून. तांबुलामध्ये जे खाण्याचं पान आहे, विड्याचं पान आहे तर ते तर ते ठेवलं जाते आणि त्यामध्ये ओटीचे साहित्य जे आहे तर ते भरले जाते. म्हणून आवर्जून अधिक मासामध्ये मंगळवारी किंवा शुक्रवारी या दोन्ही वारी तुम्ही आईची ओटी जी आहे तर ती भरू शकता. मंदिरामध्ये भरू शकता किंवा घरच्या घरी अशा पद्धतीने तुम्ही आईची ओटी जी आहे तर ती भरू शकता. जर तुम्हाला दोन्ही वारी शक्य झालं नाही तर आठवड्यातून आठ दिवसामध्ये तुम्ही कधीही आईची ओटी आहे तर ती भरू शकता. आता तुम्हाला कोणत्या रंगाची साडी घ्यायची आहे तर साडी घेत असताना लाल, हिरवा, जांभळा, पिवळ्या, गुलाबी रंगाची साडी तुम्ही घेऊ शकता. त्यावर नारळ ठेवायचा आहे. ओटीचे साहित्य, शृंगाराच्या वस्तू, बांगड्या हिरव्या किंवा लाल ठेवायच्या आहेत. सुकामेवा ठेवायचा आहे. त्यासोबतच हळदी कुंकाची जी करंडा आहे तर तो ठेवायचा आहे. त्यासोबतच काही गोड पदार्थ अनारसे ठेवू शकता किंवा पेढे ठेवू शकता.
तर पहा, अधिक मासामध्ये अनारसे हा पदार्थ आपण आईला दान म्हणून देत असतो, याला खूप महत्त्व दिले जाते. तसंच आईला मुलीने साडी किंवा एखादा पीस असेल तर तो द्यायचा आहे. आता आईला आपल्या चौरंगावर किंवा पाटावर बसवायचा आहे. नंतरच आईच्या पदरामध्ये नारळ, खण, तांदूळ यामध्ये साडी ठेवून आपल्याला शृंगाराच्या वस्तू ठेवून या पदरामध्ये देऊन आपल्याला आईची अशा पद्धतीने ओटी जी आहे तर ती भरायची आहे. आईला हळदी कुंकू लावायचं आहे. आईची ओटी भरत असताना तेहतीस अनारसे किंवा तेहतीस फळे यापैकी एक वस्तू आवर्जून द्यायची आहे. आपल्या आईला दीर्घायुष्य प्राप्त व्हावं, तिचं आरोग्य चांगलं राहावं, तिच्या घरामध्ये सुख संपत्ती ऐश्वर राहावं अशी देवीला प्रार्थना करावी. तर पहा, बरेच जणांना असा प्रश्न पडतो की आई नसेल तर ओटी कोणाची भरावी? तर तुम्ही मावशीचीही भरू शकता किंवा आपल्या कुलदेवतेची भरू शकता. तर पहा, आईची ओटी जी आहे तर ती विवाहित मुलगीच भरू शकते का? तर अविवाहित मुलगी असेल तरीसुद्धा आईची ओटी जी आहे तर ती तुम्ही भरू शकता. अधिक मासामध्ये तुम्ही भरू शकता. आईसाठी आवर्जून आपल्याला ही गोष्ट करायची आहे. ही एक वस्तू आहे तर ती घ्यायची आहे. हिरव्या रंगाच्या बांगड्या आपल्या आईला आवर्जून भरायच्या आहेत. या महिन्यामध्ये आईच्या हातामध्ये अकरा आणि एका हातामध्ये बारा अशा पद्धतीने बांगड्या भरायच्या आहेत, तर त्या भरायच्या आहेत. जर तुम्हाला बांगड्या भरणे शक्य होत नसेल तर आईला आवर्जून शंभर रुपये किंवा दोनशे रुपये द्यायचे आहेत. आईला बांगड्या भरण्यासाठी पैसे द्यावेत. अधिक मासामध्ये आईच्या बांगड्या भरणं खूप महत्त्वाचं मानलं जाते. म्हणून मुलीने आपल्या आईला एका चौरंगावर किंवा पाटावर बसून हळदी कुंकू लावून मानपान करायचं आहे. अधिक मासमध्ये काय करायचं आहे? तसंच अधिक मासामध्ये जोडवी जी आहे तर त्या का बदलत असतात? जी आपण पायामध्ये घातलेली जुनी जोडवी आहे त्यामध्ये भर टाकत असतात, नवीन जोडवी खरेदी करत असतात. या अधिक जोडवी या अधिक महिन्यामध्ये जोडवीमध्ये भर टाकणे किंवा जोडवी बदलणे याला खूप महत्त्व दिले जाते. पायामध्ये जोडवे घातल्याने आपलं सौभाग्य जे आहे तर ते अखंड टिकून राहते. कारण जोडव्याला सोळा शृंगारामध्ये यापैकी एक वस्तू म्हटली जाते आणि देवी लक्ष्मीचाही आशीर्वाद प्राप्त घेण्यासाठी हा दागिना खूप महत्त्वाचा मानला जातो. मंगळसूत्रानंतर जो सर्वात महत्त्वाचा दुसरा भाग जो आहे तर तो सौभाग्य टिकून ठेवण्यासाठी आणि घरामध्ये सुख समृद्धी प्राप्त होण्यासाठी आपल्या पायात असणारी जोडवी जी आहे तर तिला प्रथम स्थान दिलं गेलेलं आहे. सौभाग्यवती स्त्रीने आपल्या पायात जोडवे घातल्याने एक सकारात्मक लहरी तिच्या स्वभावात तिच्या मनामध्ये येत असतात. पती पत्नीमध्ये प्रेम टिकून राहते, नातेसंबंध जे आहे तर त्यामध्ये गोडवा निर्माण होतो, माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि घरात धन ऐश्वर धनसंपत्तीमध्ये वाढ होते, नकारात्मकता दूर होते. असं आपल्या सहकुटुंबामध्ये आपल्या आजी आहे किंवा आजोबा आहे तर ते आपल्याला सांगत असतात. जोडवी घेत असताना एड्याची जोडवी जी आहे तर ती चुकूनही घेऊ नये, नाहीतर कोणत्याच कामामध्ये तुम्हाला यश मिळणार नाही. सुट्टे असलेले एक एक जोडवी जे आहे अशा प चार पद्धतीचे गोल आकाराची जोडवी जी आहे तर अशा पद्धतीने आपल्याला जोडवी घ्यायची आहे.
जर तुम्ही सोन्याची जोडवी घेत असाल तर चुकूनही जोडवी घ्यायची नाही. आपल्याकडे कितीही पैसे असेल तरीही सोन्याची जोडवी जी आहे तर चुकूनही घ्यायची नाही, कारण चांदीच्या जोडव्यालाच वास्तुशास्त्रामध्ये अधिक महत्त्व दिले गेलेलं आहे. कारण याचा थेट संबंध आपण पायामध्ये घालतो ज्या जोडव्या चांदीच्या असतात तर गर्भपिशवीवर होत असतो, म्हणूनच चांदीचे जोडवे जे आहे तर ते घातले जातात. यामुळे आपलं मन स्थिर राहते. चुकून महत्त्व चांदीच्या जोडप्याला दिलेलं आहे, तसंच सोन्याच्या जोडव्याला दिलेलं नाही, कारण सोनं हे लक्ष्मी देवीचं प्रतीक म्हटलं गेलेलं आहे. ज्या घरामध्ये सोनं किंवा पैसा किंवा किती द्यायचं आहे हे श्रीहरी विष्णू आणि लक्ष्मी ठरवत असतात, म्हणूनच हे पायात सोन्याचे जोडवे घालणे शुभ मानले जाते. जेव्हा जोडी आपल्या पायामध्ये असते, जसं की आपण घालत असतो, आपल्या बोटाचा संबंध जो आहे तर भूमी म्हणजे आपल्या जमिनीशी येत असतो, म्हणजे कुठेतरी आपल्याला लक्ष्मीदेवीचा अपमान झाल्यासारखं वाटत असते, म्हणूनच ही जोडवी पायात घातली जाते. म्हणून याचा मानसन्मान जो आहे तर तो करायचा असतो. आपल्याला वाटत असते म्हणून पायामध्ये सोन्याची जोडवी न घालता चांदीचीच जोडवी जी आहे तर ती घालायची आहे. चांदी हा धातू असल्यामुळे आपल्याला तो नेहमी सकारात्मक लहरी प्राप्त करून देण्याचे काम करत असतो. जेव्हा आपण आपल्या पायामध्ये चांदीची जोडवी जी आहे तर ती घालत असतो तेव्हा आपल्या शरीरातील ऊर्जेचा समतोल जो आहे तर तो व्यवस्थित आणि स्थिर राहतो. जी नकारात्मक ऊर्जा आहे तर ती सुद्धा जोडवीचे एक प्रतीक म्हणून ओळखलं जाते, म्हणूनच ते आकर्षित करण्याचं काम जे आहे तर ती जोडवी करत असते. यामुळे नकारात्मकता लहरी जे आहे तर त्या दूर करत असते आणि नकारात्मक लहरी जे आहे तर त्या आपल्याला प्राप्त होत नाही. जोडवी घातल्याने उष्णता कमी होते, शारीरिक आणि मानसिक त्रास देखील कमी होत असतो. शारीरिक व मानसिक त्रास होत नाही. तसंच जोडवी घेत असताना बदलत असताना आपल्याला गुरुवारी किंवा शुक्रवारी जोडवी घेणे किंवा बदलणे अत्यंत शुभ मानले गेलेलं आहे. जर तुम्हाला शक्य होत असेल तर आईकडून ही जे जोडवी आहे तर करून घ्यायचे आहे. अधिक मासामध्ये जशा पद्धतीने आपण आईची ओटी भरत असतो, आईने आपल्या मुलीला या अधिक मासामध्ये जोडवी करून द्यायची आहे. जर आईकडून शक्य होत नसेल तर स्वतः स्वतः ही जोडवी बनवून घ्यायची आहे. तर पहा, अधिक मासामध्ये आपल्याकडून नकळत कळत काही अशा चुका होतात तर ह्या चुका चुकूनही करायच्या नाहीत, नाहीतर आयुष्यभर पश्चाताप होईल, दुष्परिणाम तुम्हाला भोगावे लागेल. अधिक मासामध्ये आपल्या कुलदेवतेची आणि आपले स्वामी म्हणजे श्री हरिविष्णूची पूजा कशी करावी. अधिक मास हा संयम आणि आपलं जे आपण पुण्य करतो त्यामध्ये आपल्याला वर्षभर पुण्यफळ जे आहे तर ते लाभत असते. या महिन्यामध्ये शुभकार्य, वास्तुशांती किंवा घराची पूजा चुकूनही करायची नाही. आपण जेव्हा श्रीहरिविष्णूची पूजा करतो तेव्हा आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल, हळद टाकून आंघोळ करायची आहे. त्यामुळे मन पवित्र होते, शुद्ध मन होते आणि आपण जी सेवा करणार आहोत त्याचं संपूर्ण फळ आपल्याला लाभत असते.
म्हणून या महिन्यामध्ये मांसाहारी पदार्थ, कांदा, लसूण, शिळे अन्न या पदार्थाला चुकूनही स्पर्श करायचा नाही. जास्तीत जास्त सात्विक अन्नपदार्थ, वरण, भात, भाजी, पोळी हे सात्विक जेवण जे आहे तर ते आपल्याला करायचं आहे. या महिन्यामध्ये आवर्जून आपल्याला हे नियम पाळायचे आहेत. या महिन्यामध्ये जागा विकणे घेणे टाळावे. या महिन्यामध्ये जेवढे श्रीहरी विष्णूची पूजा किंवा नामस्मरण किंवा त्यांच्या फोटोसमोर एखादा शुद्ध तुपाचा दिवा लावून जेवढी सेवा करणं जमत असेल तर तेवढी सेवा जी आहे तर ती करायची आहे, ज्यामुळे संपूर्ण वर्ष जे आहे तर ते सुख समाधानाने जाऊ शकते आणि घरामध्ये पैसा हा येऊ लागतो आणि घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदत असते. म्हणून हे नियम नक्की पाळा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.